काय नाही होत केलं काम तर नवऱ्याने पण कधीतरी कधीतरी नवऱ्याने पण केलं ना तर काय नाही वाटत. हो हा ये ये चल, आम्ही एवढं पुसू दे आणि मग खाली प पाय घुस घसरून थांब पिल्लू. नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? मला तुम्हाला सांगायचं म्हणजे मी काल तर तुम्हाला तर माहिती आहे, मी काल माझ्या नवऱ्याच्या घरी आलेली आहे आणि घरात इतका पसारा, इतका डेंजर पसारा आहे ना, इतका म्हणजे स तुम्हाला मी दाखवते तो पसारा. पण त्याच्या आधी हे बघा, माझ्या नवऱ्याने गाडी आणली काल मुलासाठी. दाखवतो आधी इकडे करा असं ते. ही गाडी आणली. ही गाडी कशी काय आणली तुम्ही? हां,
त्या दिवशी तो रडत होता ना, रडत होता ना त्या दिवशी देव.
ते त्या दिवशी रडत होता, पण तुला कसं काय माहिती?
मला सगळं कळतं तो रडला की तो काय खातो काय पितो मला कळत कळत नाही काय त्याला काय होतं, रडतो तो.
होय.
मग मी आणले त्याला. त्या दिवशी तो तिथं मुलगा त्या त्या गाडीवर बसलेला ना तो, मग तो रडत होता.
हम्म.
मग मी मला कळलं की मग मी आणले त्याच दिवशी.
त्या दिवशी काय झालं, तीन चार दिवस आधी म्हणजे मी मम्मी मम्मी तिथंच होते आणि बाहेर खेळत होते. तर माझा मुलगा पण खेळत होता आणि एक छोटे म्हणजे नेपाळी मुलगा आहे पाच सहा वर्षाचा, तर त्याच्याकडे अशी छोटी कार आहे, असंच आहे पण कार होती नाही का छोटी, ते कार टाईप असते ना तशी गाडी होती. तर हे थोड्या म्हणजे नाही का पाच मिनटं बसला त्या गाडीवर, गाडी मारत होता म्हणून मी म्हटलं दोन मिनटं दे रे, तर दिली. आणि नंतर ते मी गाडी नाही का म्हणजे घेतली, त्या त्या मुलाला दिली. ते इतका रडला इतका रडला नाही म्हणजे लय म्हणजे लय रडला. मग मला वाटतं सुदेशला कुठून काय कळालं काय माहिती, तर त्यांनी काल रात्री जाऊन ही गाडी आणली. ही गाडी आणली, मी तिकडनं आले मम्मीकडनं आणि दरवाजा उघडला आणि बघितलं समोर म्हणजे पॅक वगैरे हो होती त्याला नाही का, प्लॅस्टिकचं कापड वगैरे हे नाही का पिशवी वगैरे पॅक होती. मी बघितलं ग गाडी आणि माझा मुलगा तर इतका खुश झाला, तो गेला गाडी गाडी करून. रात्री दोन वाजता तो खेळत होता. मी दा काढले असे व्हिडिओ, पण म्हटलं काय काढायचं नाही का छोट्या छोट्या गोष्टीला म्हणून. रात्री इतका वेळ खेळत होता तो, दोन वाजूपर्यंत खेळत होता. मग नंतर झोपलं, त्याला खूप झोप आली तर. आणि मी पण नाही का विचारलं तर ते म्हणा नेपाळी मुलगा नाही का खेळत होता म्हणून असं असं. आणि मला कळतं म्हणला, मी असं थोडी आहे की तू बोलत नव्हती येते म्हणून मला काही कळणार नाही. मी सगळं नाही का म्हणजे विचारायचो मुलाचं जेवण झालं का, असं तसं येते, परत ते मी काय करते तो म्हणायचा, मी विचारायचं आता कोणाला विचारायचं हे माहीत नाही पण विचारायचा असं तो म्हणला. तर आता मी तुम्हाला पसारा दाखवते. गाडीचं तर झालं, माझा मुलगा पण खुश. हे बघा, त्या दिवशी असंच ठेवून इथं माझे कपडे वगैरे हे बघा, इथं सगळा पसारा आहे तसाच पडलेला आहे. हे बघा, हे बघा इथं भांडे किती दिवसाचे भांडे आहेत काय माहिती. इथं भांडे आहेत, इथं फिश आमचे छोटे माझ्या मुलासाठी आणलेले. हे फक्त माशाचं पाणी स्वच्छ केलेलं दिसते, बाकी सगळा पसारा आहे. किती भांडे आहेत बघा हे. ते म्हणतात ना घरात बाई नसली, हे बघा हे दिवाणवर तर आता मी कपडे धुतलेले, ते कपडे सुकलेत म्हणून काढलेत. बाकी दिवाणवर इथं सगळं गादी वगैरे सगळी विस्कटलेली, हे ते हे बघा. आणि इकडं पण इथं खाली सगळे कपडे वगैरे सगळं पडलेलं, इथंच त्यांनी सगळं तसंच घाण ठेवलंय. का पसारा मी नव्हते तर पसारा आवरायचा ना थोडा तरी. हा
झाला तो, मला काय माहित असं होऊन झाला.
झालं म्हणजे किती पसारा आहे दिवाणवर तर आहेच आहे सगळी चादर येते. मला आहे ना पसारा असलं ना इतकं चिडचिड होतं ना. मम्मीची तर पण पसारा, कपडे भांडे वगैरे किचन वाट्यावर भांडे, सगळ्या दिवाणवर पसारा, खुर्चीवर पसारा
तुझ्या तुझ्यासाठीच ठेवता तो, मी म्हटलं तू येशील हा मग.
माझ्यासाठी ठेवला होता. होय, आणि मी नसतं चाले तर अजून झाला असता. पिलू हे मुलगा आहे ना माझा उडी खातोय पडशील.
अजून झाला असता.
तर बघा इतकं पसारा म्हणते माझ्यासाठीच ठेवला होता. तर खरंच एक गोष्ट की घरात आहे ना बाई म्हणजे बाई असली तरच घराला घर आहे, नाही तर बाई नसली तर घराला घर नाही आहे. बहीण असू ती, नाही तर आई असू, नाही तर बायको असू, मुलगी असू, घरात बाई म्हणजे एक तरी पाहिजे म्हणजे पाहिजेच. का तर घरात बाई नसली तर घरात एकदम भकास आहे. मी रात्री आले, दरवाजा उघडला, माग दोन तीन दिवस आधी मी आलते बघा इथं मुलाला घेऊन, मुलगा रडत होता म्हणून, तेव्हा मला काही वाटलं नव्हतं, मग इतका तेव्हा पसारा नव्हता. पण काल मी दरवाजा उघडला, चार का तर तीन चार म्हणजे आठ दिवस झाला असेल मी गेलेले इथनं. काल दरवाजा उघडला घरात आणि इतकं भक्कास मला वाटलं ना घर इतकं म्हणजे एकदम असं नाही का उदास वाटलं घर. मी बघितलं घरात म्हणले असं बदलल्यासारखं घर का दिसतंय, बघते तसं घर पसारा पसारा, इतकं डेंजर. पिलं नको आपटू, इतकं डेंजर. तर म्हणलं खरंच, तर सुदेशला म्हणलं बघितलं ना बाई असली घरात तरच घर आहे, नाही तर बाई नाही तर नाही. तर आता मी सगळा पसारा आवरणार आहे, सगळा पसारा आवरताना मी तुम्हाला दाखवणार आहे. का तर इतकं घरात पसारा आहे आणि मला घर आहे ना घाण असलं ना पसारा असलं ना मला लई चिडचिड होतं. झाडून जरी नाही ना घेतलं मी दिवसातनं दोन तीन टाईम थोडं तरी कचरा असला ना झाडून नाही ना घेतलं तर मला लई चिडचिड होतं. जेव्हा ज्यावेळेस मी झाडून घेईन तेव्हाच मग शांत होतं. तर आता मी पसारा वगैरे सगळं आवरते, पसारा आवरताना पण मी तुम्हाला दाखवते. बघितलं ना घरात बाई नसल्यावर कसं होतं, म्हणून आहे ना बायकोला नीट वागायचं, बायको संग की घराला आपलं घर नीट टिकलं पाहिजे.
हम्म. अरे आता होता पसारा तर काय करू मी?
माझे पण हाल, मुलाचे पण हाल, तुझे पण हाल आणि घरा-, घरात घराचे पण हाल. घराचे काही कमी हाल नाही झाले, घरात किती पसारा झालाय. मग ते तिथं किती दिवसाचे भांडे काय माहिती जेवण करून ठेवलेले आहेत. तर आता ते सगळं मी स्वच्छ करणार आहे घासून वगैरे. चल आता माझ्यासोबत तू पण आवरा, आणि असं नाही की मी वरच्यावर आवरणार आहे, सगळं काढून आहे ना काय हे सोफा, हे मशीन आहे ना, हे मशीन ते सोफा वगैरे सगळं सरकून इकडलं हे सरकून आहे ना, एक मिनटं, हे हे हिथलं पण आहे ना, हे हे काढायचं.
हम्म.
हे बघा किती घाण आहे हे, हे बघा इथं तसंच कापड वगैरे ठेवलेलं आहे, ते पुसायचं, हे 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 सगळं नीट आवरायचं.
हम्म.
हा सगळं घराचे पण हाल झालेत.
मी काय करू, तूच कर.
नाही नाही कर ना, म्हणजे मी काय करू, म्हणजे हे दोघांचं भांडण झाले, दोघांची चुकी आहे, दोघांचं घर आहे. तर आज तुला बायांचं काम आहे सुदेश, पण थोडंसं मला मदत तर कर ना.
बायांचं काम असतं, माणसाने नाही करायचं. हा मदत करतो मी तर.
हा मग मी तेच म्हणते की मी आवरणार नाही, तू आवर, मी बसन असं नाही. फक्त मदत. हे जड जड वस्तू येत नाही, हे मशीन ते स सोफा वगैरे बाजूला वड आणि ते त्याला थोडंसं झाडून पुसून घे, मी नीट करते बाकीचे सगळे ना. जेवढं माझ्याकडनं होते ना हे छोटं छोटं ते करते, ते मग जड वस्तू आहेत ते फक्त सरकून दे, त्यात काय मला चुकलं का म्हणतो डायरेक्ट मी नाही करणार, फक्त मला मदत कर ना.
हा चल
हा चल मग उठ. बघ किती पसरा आहे, आता सगळं आवरते मी, पसरा आवरायला सुरुवात केली. मलाच लय चिडचिड होतं, पण आता काय हे देवाचं आहे, हात कुंकू ठेवू का?
राहू दे. हे बघा येऊया आता या पिशवीमध्ये आम्ही कचरा काढत आहे सर्व.
सगळं कचरा काढून ठेवली, भरलंय मी, अजून पण भरायचं आहे.
झोपूया. उठी.
म्हणलं तिथलं मी करतो आणि सोप्याचं तर कर म्हणलं बाबा.
सोप्याचं मी पण करतो, सोप्याचं मी पण करतो.
काय नाही, फक्त ते कपडे चप्पल वगैरे काढून आहे ना. दादा नको गाणं लावू,
लाईट लाईट ते लाईट लागते.
हा गाणं नसतं लावायचं रे. हा ते काढ, बघ किती कचरा झालाय आई. मला असं बघितलं ना लय डोकं फिरतं, किती कचरा झाले बघा. मला लय राग येतो अशा कचऱ्याने. ते तसं मला वाटतं त्या दिवशीपासून आठ दिवस झालं घरात झाडून नाही घेतलं, नाही ते असं होतच नाही. बघितलं किती घाण झाले दादा.
बाबा.
इथं चपला आमच्या हे दोघांच्याच. हे इकडं इकडं थांब थांब, पिलूचे दोन दोन चप्पल.
ते घ्यायचंय,
हा किती घाण झाले.
ते घ्यायचंय.
हा जे लागत नाही ना ते सगळं फेकून दे, ते चप्पल बूट फेकून दे. हे मी नीट ठेवते चपला, मग इथनं पसारा येते आवडते. चल पिलू पसारा आले मला
डुगू इकडं हो, तू बाळा चल ये इकडं.
उचलणार रे. हे फक्त मम्मीला टाकू दे चांगलं.
Two three four five.
थांब, बघितलं या मुलांचं ऐकलंय बाबा मध्ये मध्ये कुठं ना. ह्याला वरडा पसारा आवरा आले बेजारी निघती. आता आवरले सगळं, आता थोडंसंच राहिले, चादर वगैरे नीट झटकून वगैरे टाकते. दोन तीन दिवसांनी बदलून कात्रीने जातानीच टाकलेली, तर घाण नाहीये काहीच म्हणून नंतर दोन तीन दिवसांनी बदलन ही. चल आता तिथलं पसारा आवरले, ते तिथं तिथं चप्पलचे स्टँड वगैरे सगळं आवरले. आता सगळं आवरल्यावर लास्टला फरशी पुसणार आहे सुदेश, तू फरशी पुसणार या ना.
हा ठीक आहे.
आता सुदेश फरशी पुसणार आहे सगळं. म्हणजे मी आवरले कपडे वगैरे ठेवले, या करते. दिवाणची त्याला थोडंसं राहिले, सोप्याची त्याला, मग झालं सगळं. आता पसारा आवरलाय. तिकडं तो खालचं जे बॉटल वगैरे ते ठेवले. पिलू खाली तू आलास ना पाय घसरून पडशील तर पप्पानी डेटॉलचं आणि निरम्याचं पाणी टाकले रे. हे बघ तुला घसरून पडणार डेंजर. ऐकत
त्याचा हात जाईन त्याच्यात, म्हणून म्हटलं मी इथं नको चले बाबू ये.
थांब पिलू थांब, बरं मशीनची तिथं बस. त्याला इथं बसायचंय आणि वर उठ उचलून ठेवलं तर तो रडायला लागलाय की त्याला तिथं मशीनची इथं बसायचंय.
बस इथं बस. आता गप्प गप्प पडशी ना इथे इथे.
आणि खाली पाणी टाकले सुदेशने, सगळ्या घरात पाणी पाणी आहे, तर पाय घसरून पडेल म्हणून त्यांनी वर ठेवलं तर ते रडतोय, ऐकत नाही.
पिलू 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 पिलू, श, श, गप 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 गप, थांब. हा हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
बोललं तर खेळून देतो आणि मी हे सायकल घेतो.
हा
जा ये इकडे.
बस.
मांडी घाल, मांडी घाल.
त्याला तिथं बसायचंय म्हणून रडतोय मशीन खाली. हे बघा, हे असं आहे, पसारा आवरायला लागलं ना तर किती रडलाय त्याला. तिथं मशीनवर बसा, थोडीच इकडं वड अशी, तसं नाही रे, इकडं वड असं.
काय?
हा आता खेळा त्याला इथं बसून असं कितलंय म्हणून पसारा काय काढूच वाटत नाही या मुलामुळं. आता बसला शांत, त्याला तिथं ते खेळायचंय.
मी इथं खेळतो.
झालं आता फरशीत पुसली की झालं मग. आता सगळं पसारा आवरलंय, तिकडलं सगळं आवरलंय, एकदम घर स्वच्छ केलंय.
माझ्या इथे पडला तर.
मीच पुसलं असतं फरशी, पण आता काय जाऊ दे पुसतो. काय नाही होत केलं काम तर नवऱ्याने पण कधीतरी कधीतरी नवऱ्याने पण केलं ना तर काय नाही वाटत. हो हा ये ये चल, आम्ही एवढं पुसू दे आणि मग खाली प पाय घुस घसरून थांब पिल्लू. आता हे बघा बहीण भावानं किती घर स्वच्छ दिसतंय. तिकडलं तर आवरलेलंच आहे. हे बघा इथनं हे बघा सगळं फरची एकदम स्वच्छ ठेवली आहे, नीट सगळं ठेवलं. आले तेव्हा घर कसं होतं तुम्हाला दाखवलं. आता इथं तर हे एक ठेवले, तिकडं ते सायकल वगैरे वर ठेवली म्हणून. हे बघा किती घर स्वच्छ दिसतंय. फरची पण एकदम स्वच्छ वाटते. हे ब्लर काय येते हां. हे बघा दिवाण पण एकदम मी सगळं आवरून घडी वगैरे नीट व्यवस्थित सगळं. हे बघा आणि इथलं पण सगळं आवरले. आता हे बॉटल वगैरे नीट ठेवायचे आणि ते भांडे आहेत ना ते मम्मीकडे नेऊन ठेवायचे आहेत. बास टेबल पण सगळा रिकामी होतंय. झालं बघा असं घर स्वच्छ असल्यावर काय नाही वाटत, एकदम मन प्रसन्न छान वाटतं. ते कचऱ्याचा डब्बा आहे तिथं म्हणून ते ड नाही का डब्बा आहे, डस्टबिन डस्टबिन. आणि हे पिल्लू हाय कर, बाय कर, बाय. जेवण झालं का? दोरशात बोल ना.
हम्म.
दादा हाय कर. जातो घरी? <laughs> त्याला इथं आवडतं म्हणून तो येतं सारखं. चला मग आता भेटू नंतर. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज माझे व्हिडिओ बघत जा. चला पिलू बाय.
बाय.